आज सोनपेठ या ठिकाणी ऊस उत्पादक शेतकऱ्यांची तालुक्यातल्या चांगल्या प्रकारची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये एकूण बीड जिल्ह्यातल्या ऊस आंदोलनाचा आढावा घेण्यात आला, ज्यामध्ये प्रामुख्यानं मागच्या 1.5 महिन्यापासून जे ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं आंदोलन बीड जिल्ह्यामध्ये चालू आहे, यामधून काल परवापासून माजलगाव या भागातले सर्व कारखाने हे कोयता बंद, वाहन बंद आणि कारखाना बंद या आंदोलनाच्या हाकेप्रमाणे संपूर्णपणे कारखाने बंद झालेली आहेत. बीड जिल्ह्यामधून बाहेर जाणारा संपूर्ण ऊस बंद झालेला आहे, परंतु बीड जिल्ह्याच्या शेजारी असणारा हा 21 शुगर फॅक्टरी जी सोनपेठ या ठिकाणी आहे, या कारखान्याच्या ठिकाणी आम्ही आज सोनपेठ परिसरातल्या शेतकऱ्यांच्या विनंतीला मान देऊन त्यांना विनंती करण्यासाठी आम्ही या परिसरामध्ये आलेलो आहोत. आणि हा कारखाना ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांची खुलेआमपणे लूट करतोय, विचारायला गेलेल्या शेतकऱ्यांना उलटी कुरघोडी करतोय, प्रशासनातली माणसं सुद्धा आलेल्या निवेदनकर्त्यांना सुद्धा चुकीची माहिती इन्फॉर्मेशन देऊन गोलमाल करण्याचा प्रयत्न करतायत. या सगळ्या प्रश्नाचा अतिरेक होऊन या भागातल्या शेतकऱ्यांनी आज पूर्णपणे ठरवलेलं आहे, ज्या पद्धतीनं बीड जिल्ह्यामध्ये संपूर्ण कोयता बंद आंदोलन आणि कारखाना बंद आंदोलन यशस्वी झालेलं आहे, त्याच धर्तीवरती हा 21 शुगर कारखान्याचा सुद्धा आजपासून सबंध कोयता बंदचा निर्णय या ठिकाणच्या बैठकीमध्ये एकमताने शेतकऱ्यांनी, वाहन मालकांनी आणि ऊसतोड मजुरांनी घेतलेला आहे. केवळ कोयता बंद करून नाही, तर 29 तारखेला या परभणी जिल्ह्यातल्या सगळ्या ठिकाणी रस्ता रोको करण्याचा निर्णय सुद्धा या मीटिंगमध्ये घेण्यात आलेला आहे. एवढंच नाही, या दरम्यानच्या काळामध्ये या कारखाना प्रशासनानं जर योग्य भाव आमच्या मागणीप्रमाणे दिला नाही, एक पहिली उचल 3000 आणि अंतिम भाव 4000 जर जाहीर केला नाही, तर 1 तारखेला हा कारखाना संपूर्णपणे बंद केला जाईल. हजारो शेतकरी या कारखान्याच्या गेटवरती येतील, असा एक मताचा निर्णय आज या ठिकाणच्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या मीटिंगमध्ये झालेला आहे.